2 दिवसात 3 अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याच्या घटना शनिवारी 13 जानेवारी आणि रविवारी 14 जानेवारीला घडल्या आहेत. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलींच्या पालकांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात 2 तर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 1 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार शहरात राहणाऱ्या एका 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला रविवारी दुपारी 12 वाजता तिच्या राहत्या घरातून अज्ञात व्यक्तीने पळवून नेले. सदरचा प्रकार तिच्या नातेवाईकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मुलीचा शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. त्यानंतर तिच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके करत आहेत. नगर तालुक्यातील विळद गावातील 12 वर्षाच्या एका अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने शनिवारी सायंकाळी 7च्या सुमारास पळवून नेले. मुलीच्या नातेवाईकांना सदरची घटना समजल्यावर त्यांनी मुलीचा परिसरात शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. मुलीच्या वडिलांनी रविवारी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक चांगदेव हंडाळ करत आहेत. अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याची तिसरी घटना नगर तालुक्यातील देहरे गावात घडली. शनिवारी दुपारी 3च्या सुमारास एका 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेले. सदरचा प्रकार मुलीच्या नातेवाईकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी मुलीचा शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. या प्रकरणी मुलीच्या आईने रविवारी दुपारी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हंडाळ करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.